बांगलादेशात हिंदूंसह इतर अल्पसंख्याक समाजावर तेथील धर्म धर्जिन्या जनतेकडून अनन्वित अत्याचार होत असल्याच्या निषेधार्थ बुलढाण्यात हिंदू संघटना आणि सकल हिंदू समाजातील नागरिकांनी निषेध मोर्चा काढत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या मोर्चात जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधी सहभागी झाले होते. मोर्चात महिलांची संख्या सुद्धा लक्षणीय होती. हा मोर्चा बुलढाणा शहरातून मुख्य मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन बांगलादेशात होत असलेल्या हिंदूंवरील अत्याचारांसंदर्भात केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा अशी मागणी करण्यात आली आहे. बांगलादेशातील या घटनेचे संपूर्ण भारत देशात तीव्र पडसाद उमटत असून या संदर्भात भारत सरकारने तात्काळ कारवाईची मागणी देशभरातून करण्यात आलेली आहे. M C N news Marathi करिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
कशा संदर्भात मोर्चा आहे आजचं, काय निवेदन तुमचं?
आपण सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ज्या बांगलादेशमध्ये बांगलादेशांवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तान अत्याचार करत होतं, त्यावेळेस हिंदुस्थाननी त्यांना वाचवलं आणि प्रोटेक्शन दिलं. पण त्याच बांगलादेशमध्ये ज्या आता घडामोडी सध्या ज्या घडत आहेत त्यामध्ये तिथं जे हिंदू आहेत, जे बौद्ध समाज आहे, जो ख्रिश्चन समाज आहे, जो अल्पसंख्याक आहे, त्याच्यावर अनवनीत अत्याचार, बलात्कार आणि खुनाचे प्रकार त्या बांगलादेशमध्ये अतिरेक्यांकडून आणि कट्टरवाद्यांकडून होत आहेत. आणि म्हणून याचा निषेध म्हणून आणि बांगलादेश सरकारने त्यांना प्रोटेक्शन द्यावं, अन्यथा भारतातील हिंदू समाजसुद्धा काही तोंड पाहणार नाही याची त्यांनी आम्ही त्यांना हे देतो, इशारा देतो आहे. आणि निश्चितपणे तिथले अत्याचार, अनवनीत अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारसुद्धा पूर्ण प्रयत्न करते आहे आणि आम्हाला विश्वास आहे की भारत सरकारसुद्धा त्यामध्ये इंटरव्हेन करेल. परंतु सरकारच्या व्यतिरिक्त हिंदू समाजमन आणि हिंदू मानस जे आहे ते अतिशय सध्या संतप्त आहे आणि त्यामुळे या संतप्त असलेला हिंदू समाज जो आहे तो निश्चितपणे बांगलादेशचा निषेध रस्त्या रस्त्यावर करतो आहे आणि काम पडल्यास बांगलादेश बॉर्डरवर झाल्याशिवाय राहणार नाही असा हा हिंदू समाज आक्रमक आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तीन महिन्यापूर्वी जो बांगलादेश हिंदू धर्मावर अत्याचार करतो, हा अत्याचार कोणत्याच हिंदूला सहन होणे नाही. आणि आमचे तेराही आखाडे आता सगळे सज्ज झालेले आहेत. नागा साधूसुद्धा जर आमच्या हिंदू धर्माला आणि हिंदू संन्याशाला न्याय जर मिळाला नाही तर आमचे सर्व संन्यासी आखाड्यातले लोक त्या बांगलादेशमध्ये जाऊन धडकतील याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सज्ज झालेलोच आहे. लवकरात लवकर आमच्या हिंदू बांधवांना बांगलादेशातील यांना न्याय मिळाला पाहिजे. जर न्याय मिळाला नाही तर सर्व आमची साधू समाज, संन्यासी आखाड्यातील लोक त्या ठिकाणी जाऊन तो अत्याचार थांबवायला सक्षम आहे.
तुमची मागणी आहे?
बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध हिंदू हिंदू आणि बौद्ध समाजातीच्या अत्याचाराविरुद्ध होणारा हा आमचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आणलेला आहे. आणि याच्यातून एकच सांगणं असं आहे की हिंदू समाजावर जो अत्याचार होत आहे तो जर थांबला नाही तर याच्यावर पुढचे पावलं उचलले जातील. सरकार तर उचलणार नाही, संजू आहे ते त्यांनी आता बोललेच आहे, पण तरीसुद्धा कारण बटेंगे तो कटेंगे, ही एकता रॅली जी निघाली तर ती एक एकतेचं प्रतीक आहे. आणि याच्याद्वारे आम्ही सांगू इच्छितो की हे थांबलं पाहिजे. जर नाही थांबलं गेलं तर प्रत्येक पुढचं पाऊल नक्कीच उचललं जाईल. याच्यासाठी ही रॅली निघाली.
ओके. कशा संदर्भात आजचा मोर्चा होता, काय मागणी आहे तुमची?
बांगलादेशमध्ये सर्व हिंदू समाजावर आणि सर्व अल्पसंख्याक समाजावर त्या ठिकाणी जिहादीकडून त्या ठिकाणी अत्याचार होत आहे, ते सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
गुड.
केंद्र सरकारला मी या ठिकाणी कळू इच्छितो की लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा, अन्यथा आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगळा निर्णय, वेगळा विचार या ठिकाणी हिंदू समाजाकडून या ठिकाणी पाहायला मिळेल.
वाव.